सध्या राज्याच्या काही भागात मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक ठिकाणी घरात पाणी शिरल्याच्या घटना देखील घडत आहेत. दरम्यान हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी हवामानाचा नवीन अंदाज वर्तवलाय. पुढील तीन दिवस राज्यात पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज डख यांनी वर्तवलेला आहे. आता संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर अधिक राहणार असल्याचं डख म्हणाले. राज्यात चार ते अकरा जुलैपर्यंत पाऊस पडणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. दरवर्षी दहा ते पंधरा जुलैपर्यंत राज्यात चांगला पाऊस होत असतो. यावर्षी जुलै महिन्यात खूप चांगला पाऊस पडणार असल्याचं डख म्हणालेले आहे. राज्यात तेरा जुलैपासून पंचवीस जुलैपर्यंत दोन कमी दाबाचे पट्टे तयार होणार आहेत, त्यामुळे चांगला पाऊस पडणार आहे. बऱ्याच ठिकाणी सोयाबीनची पाने पिवळी पडत आहेत, अशा ठिकाणी शेतकऱ्यांनी फवारणी करावी असं पंजाबराव डख म्हणाले. एकदम राज्यातील पाऊस कमी होणार नाही, भाग बदलत पाऊस पडत राहणार असल्याची माहिती डख यांनी दिलेली आहे. मात्र सात, आठ आणि नऊ जुलैला राज्यात मुसळधार पाऊस पडून नदी, नाले, ओढे भरून वाहणार असल्याचं डख म्हणालेले आहेत.
आज सात तारखेपासून सात, आठ, नऊ, दहा ते जवळपास बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे. पण परत एक शेतकऱ्याने आण-, आणखीन एक अंदाज घ्यायचा, राज्यामध्ये तेरा जुलैपासून ते पंचवीस जुलैपर्यंत दोन चे-, म्हणजे कमी दाबाचे पट्टे तयार होणार आहेत आणि ते सरळ असे महाराष्ट्रामधून जाणार आहेत. त्याच्यामुळे राज्यामध्ये तेरा जुलै ते पंचवीस जुलैच्या दरम्यान म्हणजे तेरा ते म्हणजे, म्हणजे त्या पंधरा सोळाच्या दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी की राज्यामध्ये आज सात तारखेपासून तर जवळजवळ पंचवीस तारखेपर्यंत एकदम पाऊस बंदच होणार नाही, चालूच राहणार आहे. आज ह्या भागात, उद्या त्या भागात, पण चालू राहणार आहे. एकदम पाऊस काय बंद होणार नाही. आणि या सात तारखे ते पंचवीस तारखेदरम्यान वडे नाले वाजतील असा प्रत्येक भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. आणि ते दोन लो प्रेशर आल्याच्या नंतर ते तर सगळे, अं, नदी नाले एक करणार आहेत, म्हणून हे देखील अंदाज लक्षात येतात. पण सात, आठ, नऊ, दहा जुलैपर्यंत देखील आता चांगला पाऊस पडणार आहे.
राज्यातील पावसाच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आमच्या कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या भागात देखील पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील नक्की कळवा.